तर हॅलो ऑल, हिवाळा सुरू झाला आहे, लग्नाचा सीझन स्टार्ट झाला आहे आणि मुगाच्या डाळीचा शिरा असतो तो भरपूर साऱ्या लग्नांमध्ये मेन्यूमध्ये इन्क्लुडेड असतो. तर खूप छान असा लागतो, त्यामुळे आपल्याला घरी देखील करायची इच्छा नक्कीच होते. तर मुगाच्या डाळीचा शिरा आहे तो इझी वेने डाळ न भिजवता कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मग स्टार्ट करूयात व्हिडिओला. तर सर्वात पहिले इथे आपण डाळ, साखर आणि तूप हे तिन्ही एकसारख्या प्रमाणात घेतलं आहे, म्हणजे जवळपास एक एक वाटी आपण इतकं प्रमाण घेतलेलं आहे. तर आता ही जी डाळ आहे ती छान आपण धुवून घेऊयात जवळपास 3 ते 4 पाण्यामध्ये. तर ही जी डाळ आहे ती आपण अजिबातच भिजवणार नाही आहोत. तर छान आधी व्यवस्थित स्वच्छपणे धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचं सगळे जे पांढरं पाणी आहे ते निघून जाईल आणि छान स्वच्छ डाळ आपल्याला मिळेल. पाणी आहे ते आपण फेकून नाही द्यायचं आहे, झाडांना टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी एका चाळणीवर हे जे डाळ आहे ती काढून घेते आहे. तर आपण ही जी डाळ आहे ती व्यवस्थितपणे छान थोडीशी कोरडी होऊ देऊयात. तर पंख्याच्या हवेखाली जवळपास 10 ते 15 मिनटं ही जी डाळ आहे ती छान सुकवून घ्यायची आहे. तर सर्वात आधी त्याचं जे एक्सेस पाणी आहे ते काढून घेऊयात. तर जवळपास एक 5 मिनटं ठेवलेलं आणि पाहू शकतात की छान त्याचं आणखी पाणी जे होतं ते निघून गेलेलं आहे. तर आता एका प्लेटवर काढून ही जी डाळ आहे ती पंख्याखाली 5 ते 10 मिनटं आपण छान वाळवत ठेवूयात, जेणेकरून ती थोडीशी कोरडी होऊन जाईल. तर ही जी डाळ आहे ती आपण छान वाळवून घेतली आहे पहा. आणि आता मी इथे एक कढई घेतलेली आहे, ती छान आपण गरम करून घेतली आहे आणि त्याच्यात ही जी डाळ आहे ती आपण ड्राय रोस्ट करून घ्यायची आहे. तर खाली काहीच तेल तूप अजिबात वापरलेलं नाही आहे, जस्ट ही जी डाळ आहे ती ड्राय रोस्ट करून घेऊयात जवळपास 7 ते 8 मिनटासाठी. तर सुरुवातीला ती जरी पॅनमध्ये चिकटली तरी काहीच हरकत नाही, जशी जशी ती छान भाजल्या जाईल तशी तशी ती ऑटोमॅटिकली सुटसुटीत होईल. तर छान एक 7 ते 8 मिनटं आपण ही जी डाळ आहे ती परतवून घेऊयात मीडियम फ्लेमवर, जेणेकरून त्याचा जो एक्सेस कच्चापणा आहे तो पण निघेल आणि आपली जी हलव्याची प्रोसिजर आहे ती खूप इझी होईल. तर पाहू शकतात की सगळं जे एक्सेस पाणी आहे ते ड्राय आउट झालं आहे आणि आपली ही जी डाळ आहे तिचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि छान अगदी भाजला गेलेली आहे. तर अशा प्रोसेसमुळे आपले हे जे हलवा आहे तो झटपट होतो. तर ही जी डाळ आहे ती आपण परत थंड होण्यासाठी 5 ते 10 मिनटं साईडला ठेवून देऊयात.
आणि डाळ आहे ती परिपूर्ण थंड झालेली आहे. तर आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि पल्स मोडला आपण ही जी डाळ आहे ती छान दळून घेऊयात. पल्स मोडलाच दळायचं आहे आपल्याला. याचं जे टेक्स्चर आहे ते थोडं कोर्स हवं आहे, खूप जास्त बारीक नको. तर पाहू शकतात की थोडं रवेदार असं टेक्स्चर आपण त्याचं ठेवलेलं आहे. तर आता इथे चाळणीच्या साहाय्याने आपण ही जी डाळ आहे ती चाळून घेऊयात, जेणेकरून काही अखंड डाळ जरी राहिलेली असेल तर ती निघून जाण्यास मदत होईल आणि ती परत आपण मिक्सरमध्ये फिरवून ती ॲड करून घेऊयात त्याच्यातच. तर ही जी डाळ आहे ती परत मी आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. आणि पाहू शकतात की आपलं हे जे डाळीचं छान पीठ आहे ते आपल्याला मिळालेलं आहे आणि मस्त असं कोर्स टेक्स्चर आहे, खूप जास्त बारीक दळायची गरज नाही. तर आता इथे कढईमध्ये मी छान तूप ॲड करून घेतलं आहे, साजूक तूप. तर एक वाटी साजूक तूप घेतलं आहे, पण आपण पूर्ण एक वाटी इथं ॲड करायचं नाही आहे आत्ता. तर फक्त 1 ते 2 चमचे जे तूप आहे तेवढंच ॲड करायचं आहे. हे जे एक वाटी तूप आहे ते आपण बॅच बॅचमध्ये ॲड करणार आहोत. तर सर्वात पहिले बदाम आणि काजू किंवा तुम्हाला जे जे सुके मेवे ॲड करायचे आहेत ते ते तुम्ही इथे ॲड करू शकतात. आणि छान आपण तुपात आधी ते फ्राय करून घेऊयात, जेणेकरून त्याचा जो नटी फ्लेवर आहे तो आपल्याला छान शिऱ्यामध्ये जाणवेल. ते छान तळून झालेले आहेत पहा. आणि आता सेम जे तूप उरलेलं आहे त्याच्यात मी ॲड करते आहे रवा. तर आपल्या ह्याच्या शिऱ्याला छान आणखी कोर्स टेक्स्चर देण्यासाठी, रवेदार होण्यासाठी आपण इथे रव्याचा वापर करतो आहे. तर रवा आहे तो आधी छान फ्राय करून घेऊयात. आणि आपल्या ह्या शिऱ्याची टेस्ट थोडीशी आणखी एन्हान्स करण्यासाठी इथे मी ॲड करते आहे बेसनाचं पीठ. तर बेसनाचं पीठ आहे ते देखील आपण छान याच्यात रोस्ट करून घेणार आहोत. तर अगदी 2 ते 3 मिनटं आपण हे छान परतवून घेऊयात तुपात. आणि हे छान परतवून झाल्यावर आणखी परत 2 चमचे मी याच्यात तूप ॲड करते आहे. आधी सर्वात आधी मिक्स करून घेऊयात व्यवस्थितपणे. आणि हे जे डाळीचं आपण पीठ केलेलं आहे ते याच्यात ॲड करूयात. तर आता हे जे पीठ आहे ते आपल्याला जवळपास 7 ते 8 मिनटामध्ये त्याचा जो कलर आहे तो चेंज होईपर्यंत आपल्याला छान हे परतवून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला हे छान येलो कलरचं आहे, पण जसं जसं आपला जो शिरा आहे तो तयार होत जाईल तसं तसं त्याचा जो कलर आहे तो मस्टर्ड कलर होईल छान. तर सर्वात आधी व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात.
आणि छान परतला गेल्यानंतर आपण पुन्हा याच्यात आता 2 चमचे तूप ॲड करणार आहोत. तर आपण जेव्हा डाळ भिजवतो त्याची जी प्रोसेस असते ती आणखी खूप जास्त लांबलचक असते, म्हणजे जवळपास त्याला 1 तास तरी इझिली लागून जातो. पण जर तुम्ही असं जी डाळ आहे ती डिरेक्टली वापरली तर हा जो हलवा आहे, सॉरी शिरा आहे तो अगदी 15 ते 20 मिनिटात रेडी होऊन जातो. तर पाहू शकतात की कलर आहे तो किती चेंज झालेला आहे, म्हणजे आपली जी डाळ आहे ती छान परतल्या जाते आणि त्याचा जो कच्चापणा आहे तो पण सोबतच निघत जातो आहे. तर आता मी इथे अर्धी वाटी घेतलं आहे पाणी, तर थंड पाणी आहे म्हणजे रूम टेम्परेचरचं, इथे गरम पाणी वापरायची गरज नाही. तर आता आपण पाण्यामुळे ही जी डाळ आहे ती छान आणखी शिजेल आणि हा जो हलवा आहे, सॉरी शिरा आहे तो फुलत जाईल. तर पाणी आहे ते व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. तर पाहू शकतात की जे हलव्याचं टेक्स्चर आहे ते चेंज झालं आहे. आणि आता मी याच्यात ॲड करते 2 कप गरम दूध. येस, दूध आहे ते गरमच वापरायचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल की इतका छान कलर आलेला आणि आता परत ह्या दुधामुळे जो कलर आहे तो चेंज होईल, पांढरा होईल, तर असं अजिबात नाही आहे. आपली डाळ आहे ती छान व्यवस्थितपणे शिजल्या गेली आहे, छान परतल्या गेली आहे, त्यामुळे त्याचा जो कलर आहे तो ऑटोमॅटिकलीच परत चेंज होईल. तर त्याचं टेक्स्चर पाहू शकतात की आता आपल्याला हळूहळू तसं टेक्स्चर आहे ते मिळायला लागलेलं आहे. आणि आता याच्यात मी आणखी थोडंसं 2 चमचे म्हणजे तूप ॲड करते आहे. तर एकसाथ तूप ॲड केल्यामुळे आपल्या हलव्याला हवी तशी कन्सिस्टन्सी मिळणार नाही आणि सोबतच जे आपला जो मुगाच्या डाळीचा हलवा असतो तो छान असा तुपकट असतो, त्याला छान तूप सुटलेलं असतं, तर तशी जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला मिळणार नाही जर आपण ते तूप आहे ते एकसाथ वापरलं तर. त्यामुळे अशा बॅच बॅचमध्येच ॲड करत जायचं आहे. तर आता मी पुढे ॲड करते आहे साखर आणि हे जे साखर आहे त्याचं पण थोडंसं पाणी जे डाळीला आहे ते सुटेल. ते साखर आहे ती व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आधी. आणि तो कुणाला इन्स्टंट खाऊ वाटला, डाळ भिजवलं नाही गेली तर हा जो शिरा आहे तो अगदी इन्स्टंटली आपण तयार करून घेऊ शकतो. तर पाहू शकतात की साखर ॲड केल्यानंतर त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती परत आता चेंज झाली आहे आणि कलर देखील आपल्याला मिळतो आहे. तर आता मी पुढे हे जे उरलेलं सगळं तूप होतं, म्हणजे आता जवळपास 2 चमचे तूप उरलेलं ते मी पूर्णपणे ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता शेवटी आपले जी लास्ट स्टेजला आपला जो हलवा आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला वेगळीच दिसेल पहा. तर छान असा कोर्स टेक्स्चर म्हणजे अगदी छान रवेदार टेक्स्चरचा हा जो शिरा आहे तो तयार होतो.
तर आता मी लास्टला ॲड करते हे आपण बदाम आणि काजू चॉप करून घेतलेत आणि सोबतच वेलची पूड. आणि आपला हा जो हलवा आहे तो अगदी रेडी आहे. मोजून 15 ते 20 मिनटामध्ये हा जो हलवा आहे तो तयार होतो. कम्पॅरेटिव्हली जो आपण डाळ भिजत घालून करतो त्याच्या कम्पॅरेटिव्हली हा जो हलवा आहे तो खूप झटपट होतो आणि चवीला देखील छान लागतो. त्यामुळे नक्कीच करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.